आज मंगळवेढा तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले, आत्ताच ज्यांनी भाषण केलं ते आदरणीय ढोबळे सर, तसेच आमचे आदरणीय गुरुजी कलवर्मे गुरुजी, म्हणजे दाजी आम्ही त्यांना म्हणायचं, आटकळे मॅडम, तसेच सोमनाथ दादा, सचिन दादा, पवार गुरुजी, सर्व सन्माननीय स्टेजवर उपस्थित असलेले आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सत्कार मूर्ती शिक्षक आणि त्यांचेच विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी, पालकवर्ग आणि माझे आदर्श सर्व गुरुजन वर्ग. खरं तर मी गुरुजींमुळं मी घडलेली आहे हे किती लोकांना माहिती आहे हे मला नाही माहिती, पण माझे जे गुरुजी आपले काळुंगे गुरुजी जे होते त्यांनी शाळेत म्हणजे एकच शिक्षक आणि चार वर्ग घेतात, त्यांनी त्यातनं सुद्धा खेळाडू कसा घडवावा हे त्यांनी मला पहिल्यांदा पळण्याची शर्यत आमच्यामध्ये घेत होते आणि मी मुलांना पण हरवून ते जिंकलेले होते. आणि त्यावेळेला मला आवळा खायला मिळेल, आवळा बघायला मिळेल म्हणून मी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि तीच आवड निर्माण झाली. आणि मंगळवेढ्यात कुठल्या शाळेत ॲडमिशन घ्यायचं तर इंग्लिश स्कूलला मोठं मैदान आहे म्हणून तिथं मी ॲडमिशन, जवाहरलाल नको, कारण आमच्या गावातले सगळे जवाहरलाल असायचे, पण नाही, मी तिथंच जायचं असा हट्ट केलेला. म्हणून मला कोणत्याही म्हणजे प्राथमिक शिक्षकांचा कुठला जरी कार्यक्रम असेल, म्हणजे मला आज हा कार्यक्रम माहिती नव्हता होणार आहे, पण मी अचानक आले तरीसुद्धा आल्याने स्टेजवर मला दिलं. त्यामुळं माझे सर्व आदर्श गुरुजी जे आहेत ते माझे सर्व मी मी मला शब्द नाही येत ते खरं तर मी कोणत्याही पदावर जरी गेले तर माझे ते आदर्शच असणार आहेत. आणि तेवढ्याच सन्मानाने मी माझ्याकडे जेव्हा कार्यालयात कुठेही मी जिथं जिथं काम केलं, म्हणजे भंडारा असेल, सोलापूर असेल, नगर असेल, धाराशिवला काम केलं, एखादे प्राध्यापक आले तर त्यांना जेवढा मी सन्मान करत नाही, पण माझे मी त्यांचा सन्मानाने अगदी समोर बसवून आणि त्यांचं पहिल्यांदा मी काम करत असते. त्यामुळं तुमच्या ज्या काही तुम्ही आता विद्यार्थी घडवलेत, बरेच आता आदर्श शिक्षक मिळालेला आहे, यापूर्वीही मिळालेले आहेत आणि जे आता ज्युनियर आहेत त्यांनी त्या सर्वांना ज्या पद्धतीने पुरस्कार मिळालेला आहे, सगळ्यांनी ज्या ज्युनियर लोकांनी आपल्याला कसा मिळवता येईल यावर भर द्यायचा आहे. आणि तुम्ही खरंच गुरुजींनी खेळामध्ये कसं, माझ्या गुरुजींनी मला आणलं म्हणून मला मी इथं उभी आहे, पण तुम्ही सर्वांनी खेळामध्ये तुम्ही शिकवलं तरच ते मुलं पुढं जाणार आहेत. जसं आता सरांनी सांगितलं की चूक झाली तर तुला कुठल्या मास्तरनी शिकवलं, हे जेव्हा वाक्य बोललं जातं मला वाईट वाटतं, पण मला जेव्हा कुणी विचारलं तुला कुठल्या मास्तरने शिकवलं, माझे काळुंगे गुरुजी आणि भगत सर हे दोनच माझ्यासमोर नावं असतात. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मुलांना खेळामध्ये पुढं पाठवा. बाकीच्या सर्व हायस्कूलला गेल्यानंतर तर ते ॲटोमॅटिक क्रीडा शिक्षक वगैरे असतात. मला वाटतं मी मागच्या महिन्यामध्ये जेव्हा मी मीटिंगला गेलते, आपले शिक्षण मंत्री भुसे साहेबांच्या मीटिंगला मी गेले होते. प्रबोधिनीचा विषय असल्यामुळे तो विषय माझ्याकडे आहे. आता मी राज्यात सहाय्यक संचालक म्हणून काम करत असताना तो विषय माझ्याकडे असल्यावर मला मीटिंगला बोलवलं होतं आणि तिथं क्रीडा प्रबोधिनी स्थापन करायची प्रत्येक ठिकाणी, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी करायचं. पण मी त्यांना सांगितलं जिल्ह्याच्या ठिकाणी न करता जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी गट म्हणजे एका गटामध्ये वगैरे जर केल्या, स्पर्धा घेतल्या, कसं करता येईल यावर माझं आता मी नेक्स्ट मीटिंगला पण जाईल, पण त्यांचं प्रबोधिनी किंवा खेळावरती खूप भर देणार आहे. म्हणजे स्वतः मंत्री साहेब मला म्हणजे माझं अजूनही काम काही असलं तर मी सांगते, मी ग्रामीण भागात नाही आणि असं असं करा, कारण तो शब्द एक त्यांना कसं पुढं जाता येईल. आणि तुम्ही सगळ्यांनी स्पोर्ट्सला चांगली संधी आहे, आपली मुलं पुढं पाठवा. आ एवढीच माझी याच्यामध्ये हे असेल की मी तुमच्याकडून विनंती करते की तुम्ही मुलांना खेळाचं प्रोत्साहन द्या. आणि मी तुमच्या या कार्यक्रमाला सर्व शिक्षक जे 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 या कमिटीमध्ये आहेत त्या सर्वांना शुभेच्छा आणि समोरच्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.